विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही गमतीशीर वर्ग संख्या पॅटर्न बघू. उदाहरण बघा, चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग अधिक वीसाचा वर्ग बरोबर कोणत्या संख्येचा वर्ग, असे उदाहरणं स्पर्धा परीक्षेमध्ये विचारले असता गणितात किंवा बुद्धिमत्तेत विचारले जातात. तेव्हा या ठिकाणी काय उत्तर येणार यासाठी काही शॉर्टकट ट्रिक आहे ते आपण बघूया. जेव्हा क्रमवार दोन संख्यांचा गुणाकाराचा वर्गाची बेरीज इथं असते, उदाहरण बघा, चाराचा वर्ग अधिक पाचाचा वर्ग आहे आणि चार आणि पाच यांचा गुणाकार वीस आहे अधिक वीसाचा वर्ग आहे, असा पॅटर्नचं जेव्हा उदाहरण असतं तेव्हा इथली संख्या ची पुढची संख्या जी आहे वीसच्या पुढची संख्या आहे एकवीस, हा या संख्येचा वर्ग असतो. हे कसं आपण लहान उदाहरण समजून घेऊया. उदाहरणार्थ बघा, तीनचा वर्ग अधिक चाराचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर कोणत्या संख्येचा वर्ग येईल. बघा, उदाहरण वरच्या उदाहरणाप्रमाणे तयार झालेलं आहे. या ठिकाणी तीनाचा वर्ग अधिक चाराचा वर्ग दोन क्रमवार संख्या आहेत, या दोघी संख्यांचा गुणाकार म्हणजे बारा येतो, तो बाराचा वर्ग इथे मिळवलेला आहे, म्हणजे सेम याप्रमाणे उदाहरण आहे. मग असं जेव्हा असतं तेव्हा आपण काय करतो, या संख्येची पुढची संख्या घेतो. बाराची पुढची संख्या कोणती आहे, तेरा, म्हणून या ठिकाणी उत्तर येणार तेराचा वर्ग. याचाच अर्थ या ठिकाणी एकशे एकोणसत्तर याचं उत्तर असणार आहे. बघा, अजून एक दुसरं उदाहरण घेऊया छोटं. बघा, या ठिकाणी आपण घेणार दोनाचा वर्ग अधिक तीनाचा वर्ग अधिक सहाचा वर्ग बरोबर कोणत्या संख्येचा वर्ग. आता या ठिकाणी बघा, दोन आणि तीन क्रमवार संख्या आहेत, यांचा गुणाकार सहा आहे, म्हणजे दोन क्रमवार संख्यांच्या वर्गाची बेरीज अधिक त्या दोन संख्यांचा गुणाकार त्याच्या वर्गाची बेरीज एकूण किती असते, असा त्याचा उदाहरणाचा फॉर्मॅट आहे. म्हणजे याप्रमाणेच आपल्याला ते उदाहरण दिसत आहेत. आता बघा, आपण प्रत्यक्षात करून बघूया. आता आपण सूत्र काय शिकलो आहे, जेव्हा असा पॅटर्न असतो तेव्हा काय करायचं असतं, याच्या पुढची संख्या आपल्याला त्या ठिकाणी लिहायची असते. सहाची पुढची संख्या कोणती आहे, सात, साताचा वर्ग किती येणार, एकोणपन्नास. आपण चेक करून बघूया, दोनाचा वर्ग चार, तीनाचा वर्ग नऊ यांची बेरीज अधिक सहाचा वर्ग किती, छत्तीस. आता याची बेरीज करून बघा, छत्तीस अधिक चार बरोबर चाळीस आणि नऊ एकोणपन्नास, साताचा वर्ग आहे एकोणपन्नास. अशा पद्धतीने आपल्याला या वर्गसंख्या पॅटर्नप्रमाणे अनेक उदाहरणं सोडवता येतात. आता या ठिकाणी जर का आपल्याला संख्या मोठ्या दिल्यात तर आपलं उत्तर एका सेकंदात त्या ठिकाणी तयार असणार आहे. उदाहरणार्थ बघूया, चौथं उदाहरण बघूया, दहाचा वर्ग अधिक अकराचा वर्ग अधिक एकशे दहाचा वर्ग बरोबर कोणत्या संख्येचा वर्ग. हे उत्तर तुम्ही सोडवा आणि मला कमेंटमध्ये उत्तर द्या. धन्यवाद.